आजच्या व्हिडिओमध्ये एक ते दीड ग्रॅम सोन्याच्या इयरिंगचे न्यू आणि फॅन्सी डिझाईन्स आपण पाहणार आहोत. त्या आज एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट सात हजार सहाशे एकोणचाळीस रुपये आहे. जर तुम्ही डेली वेअरसाठी नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सोन्याच्या earrings डिझाईन्स एकदा नक्की पहा. मॉडर्न, हाय क्लास आणि ट्रेंडी दिसण्यासाठी अशा प्रकारचे नाजूक सोन्याचे कानातले घाल घालण्याची सध्या खूपच fashion सुरू आहे. या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्व earrings डिझाईन्स या एक ते दीड ग्रॅम वजनात बनलेल्या आहे. या सर्व earrings नाजूक आहेत आणि तितक्याच फॅन्सी आणि ट्रेंडी डिझाईन्स आहेत. या टॉप्स कानातल्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. सध्या अशा प्रकारचे मोती जडी स्टड कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला मोत्याचे कानातले घालायला आवडत असतील तर तुम्ही एक ग्रॅममध्ये असे मोती earrings बनवून घेऊ शकता. अशा earrings कोणत्याही कपड्यावर, साडीवर कॉम्प्लिमेंट करतील. रिच, रॉयल आणि हाय क्लास दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या डायमंड वर्कच्या earrings बनवून घेऊ शकता. अगदी दीड ग्रॅमच्या आतच अशा earrings बनतात. तुम्ही डेली यूज करू शकता, कार्यक्रमामध्ये देखील घालू शकता. ऑफिस यूजसाठी अगदी बेस्ट आहेत. खूपच हाय क्लास आणि स्टायलिश दिसतात. इयरिंग्समध्ये आणखीन एक सुंदर ऑप्शन म्हणजे हँगिंग टॉप्स कानातले. जर तुम्हाला लॉंग कानातले घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा फॅन्सी डिझाईनचे असे हँगिंग टॉप्स कानातले बनवून घेऊ शकता. अप्रतिम आणि सध्या फॅशनमध्ये असलेले लेटेस्ट कलेक्शन आहे. खूपच सुंदर दिसतात. तसेच अशा कलर स्टोनच्या नाजूक राऊंड शेपमधील स्टड इयरिंगची डिमांड खूप वाढलेली आहे. अशा earrings सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. वेगवेगळ्या शेपमध्ये या earrings अवेलेबल आहेत. या earrings लुक अधिक इन्हान्स करतात. तसेच एक ग्रॅमच्या आतील या आकर्षक earrings डिझाईन हा खूपच सुरेख डिझाईन्स आहेत. शिवाय कमी बजेटमध्ये बनणारे आहेत. ड्रॉपलेट डिझाईनच्या अशा इयरिंग्सही खूपच स्मार्ट आणि सुंदर दिसतात. सध्या अशा रिव्हर्सेबल सोन्याच्या कानातल्यांचीही ट्रेंड खूप जास्त आहे. जर तुम्हाला नेहमीच फॅशनेबल, ट्रेंडी आणि नवनवीन डिझाईनचे सोन्याचे कानातले घालायला आवडत असतील तर अशा रिव्हर्सेबल earrings तुम्ही नक्की ट्राय करू शकता. स्क्रू पॅटर्नमध्ये या earrings असून या इयरिंग्समध्ये दोन्ही साईडला आपल्याला डिझाईन पाहायला मिळते. या earrings अगदी नाजूक आहेत. एक ग्रॅमच्या आतच बनतात. मॉडर्न लुक करायचं असेल तर अशा earrings तुम्ही ट्राय करू शकता. खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.